ॲप ओपन करायची आहे. तुम्हाला ॲप डाउनलोड करण्यासाठी त्या ॲपची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ही ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे. नंतर तुम्ही ॲप ओपन केल्यावर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्शन करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचा जो जिल्हा आहे तो निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवड झाल्यावर अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे. तर आता इथं माझा बुलढाणा जिल्हा आहे, तर मी इथे या ठिकाणी बुलढाणा निवडलेला आहे. याच्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे, तहसील आहे, ते तहसील तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर तहसील निवडल्यावर तुमचं जे गाव आहे किंवा तुम्ही ज्या गावामध्ये राहता, तुमच्या त्या गावामध्ये शेती आहे, ते तुम्ही गाव या ठिकाणी निवडायचं आहे आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आता इथे परत तुम्हाला जे तुमचं नाव आहे ते या ठिकाणी सर्च करायचं आहे. त्यासाठी तुम्ही खाते क्रमांक वापरू शकता, गट नंबर वापरू शकता किंवा तुमचं पहिलं नाव आहे ते सुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी मी जे आहे ते या ठिकाणी नाव वगैरे टाईप करून या ठिकाणी मी ते सर्च केलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा तुमचं गट नंबर किंवा तुमच्या शेतकऱ्याचं नाव वगैरे जे काय आहे ते या ठिकाणी टाकून तुम्हाला या ठिकाणी ते निवडून घ्यायचं आहे. आता या पद्धतीनं मी हे एक नाव टाकलं आहे आणि ते नाव टाकल्यावर या ठिकाणी त्यांनी निवड करा खाली असं येतं आणि त्या ठिकाणी तुमचं जे नाव आहे ते तुम्ही त्या ठिकाणी निवड करायचं आहे, सिलेक्शन करायचं आहे आणि पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला 2-3 मिनटं वेळ घेईल आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी तुमचं जे खाते क्रमांक, तुम्हाला जे OTP आहे ते OTP या नंबरवर पुढे तुम्हाला पाठवण्यात येईल. नंतर तुमच्यासमोर असा मेसेज येईल की तुमच्या मोबाईल नंबरवर 4 अंकाचा जो कोड टाकलेला आहे तो कोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. कोड टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि तुम्हाला या ठिकाणी परिचय याच्यावर क्लिक करून तुमचा परिचय या ठिकाणी द्यायचा आहे. त्या ठिकाणी तुमचं जे जेंडर आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, ते तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही फोटो वगैरे सुद्धा घेऊ शकता. तुमचं जेंडर सिलेक्ट केल्यावर तुम्हाला या ठिकाणी सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीनं तुमची जी प्रोफाईल आहे किंवा तुमचा परिचय या ठिकाणी सेव्ह झालेला आहे. तुम्हाला या ठिकाणी होम या बटनावर क्लिक करून पुन्हा तुमच्या मेन पेजवर या ठिकाणी यायचं आहे. यानंतर पुढे तुम्हाला पिकाची माहिती नोंदवा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी ओपन झालेलं आहे. तर खाते क्रमांक या ठिकाणी तुमचा जो 8चा क्रमांक असतो तो 8 क्रमांक या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर ज्या 8मध्ये तुमचं आहे त्याच्यामध्ये तुमची किती गट नंबर आहे तो गट नंबर तुम्हाला सिलेक्शन करायचं आहे. ज्या गट नंबरमध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे त्या ठिकाणी, तर ते तुम्हाला गट नंबर सिलेक्शन केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची त्या गट नंबरात किती जमीन आहे, किती पोट खराब आहे या ठिकाणी तुम्हाला ते वरती दिसत आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही जो हंगाम आहे तो हंगाम निवडायचा आहे. तर त्या हंगामामध्ये जर तुमचं रब्बी असेल तर रब्बी, खरीप असेल तर खरीप, अशा पद्धतीने तुमचा जो हंगाम असेल तो हंगाम या ठिकाणी याच्यावर क्लिक करून तुम्हाला खरीप हंगामावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं पीक पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र या ठिकाणी 1 हेक्टर 48 आर या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला जे पीक आहे ते निवडायचं आहे, मिश्र आहे का एक पीक असेल तर तुम्ही निव्वळ पीक या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर जो प्रकार आहे ते पीक आहे का फळबाग आहे ते क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे झाडाचं जे नाव आहे या ठिकाणी तुम्हाला ते झाड किंवा जे फळपीक आहे किंवा जे तुमचं काय क्रॉप असेल ते क्रॉपचं या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे. तुमची जर कपाशी असेल तर कपाशी, सोयाबीन असेल तर सोयाबीन किंवा उडीद असेल तर उडीद या ठिकाणी तुम्हाला ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. आता या ठिकाणी माझी कपाशी आहे तर मी या ठिकाणी माझी कपाशी या ठिकाणी सिलेक्शन करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा तुमचं जे क्रॉप आहे ते क्रॉप या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते क्रॉप तुम्हाला इथे खाली त्यांनी दिलेलं आहे, ते बघा याच्यावरती कापूस दिलेला आहे, तो कापूस तुम्ही सिलेक्शन करून घ्यायचा आहे. याच्यानंतर तुम्ही जे किती क्षेत्र लागवड केले, तुम्ही ते 1 एकर केलं, 1 एकर केलं असेल तर 0.40 करायचं, 2 एकर लागवड केलेली असेल तर 0.80 आणि जर तुम्ही समजा 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टर केली असेल तर 1.00 या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. तर या ठिकाणी माझी जी लागवड आहे ती 1.5 एकर आहे, तर या ठिकाणी मी 0.60 आर या ठिकाणी टाईप करून या ठिकाणी मी ते भरून घेतलेलं आहे. याच्यानंतर तुम्हाला जे पाण्याचं साधन आहे ते निवडायचं आहे, विहीर आहे, तलाव आहे, नदी आहे किंवा तुमचं जे काय तुम्ही ओलितीचं जे साधन आहे त्या ठिकाणी तुम्ही ते साधन निवडायचं आहे. माझी विहीर आहे म्हणून या ठिकाणी मी विहीर निवडलेली आहे. याच्यानंतर जी सिंचन पद्धती, तुम्ही ठिबक सिंचन तर करता का तुषार सिंचन करतात का मोकळं मोकाट पद्धतीनं, तर माझं प्रवाही सिंचन आहे तर या ठिकाणी मी प्रवाही सिंचन निवडतो. तुमचं जर समजा ड्रीपवर कपाशी वगैरे असेल तर तुम्ही ड्रीपवर वगैरे करू शकतात. आणि त्या ठिकाणी आजची लागवडीची जी दिनांक आहे ती त्या ठिकाणी खाली तुम्हाला टाकायची आहे. जर समजा तुमची कपाशीची लागवड समजा 7 जून, 8 जून किंवा 15 जून ज्याही तारीखला होईल असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. आणि मुख्य पिकाचे या ठिकाणी तुम्हाला छायाचित्र घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही ज्या पिकाची या ठिकाणी नोंदणी केलेली आहे त्या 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 ठिकाणी तुम्हाला त्याचं या ठिकाणी छायाचित्र त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं तुम्ही तो एक फोटो काढून घ्यायचा आहे आणि तो फोटो काढल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं ओकेवर क्लिक करून सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता ही सबमिट झाल्यावर तुम्ही बघू शकता तुम्ही जी पूर्ण जी माहिती ती व्यवस्थित भरली का ती अगोदर बघून घ्या. नंतर खाली जी तुमचा जो सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचे जो पीक वगैरे तुम्ही निवडलं आहे का किंवा जी क्षेत्र वगैरे व्यवस्थित भरलं आहे का, तर सबमिट बटनावर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता पीक माहिती सबमिट आणि अपलोड झाली आहे. आता तुम्ही बघू शकता माझं याच्यामध्ये 1.48 क्षेत्र होतं, तर या ठिकाणी माझं अजून या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्षेत्र खाली दाखवते. तुम्हालासुद्धा असं सर तुमचं एकाच गट नंबरामध्ये जर तुमचे अनेक क्रॉप असेल तर तुम्ही याच्यानंतर तुम्हीच जर समजा 1 एकर क्रॉप 1 एकर क्षेत्र असेल त्याच्यामध्ये तुम्ही आता अर्धा एकर भरलं तर अर्धा एकर या ठिकाणी तुम्हाला परत दुसरं भरायला या ठिकाणी ते संधी देतं. किंवा तुम्ही जितकेही क्रॉप असेल तुम्ही त्या ठिकाणी एक एक भरत तुम्ही फक्त जे काय करायचं, जेव्हा तुम्ही तो एरिया टाकणार आहे तो व्यवस्थित मेंटेन करत एरिया टाकायचा आहे. तर या ठिकाणी परत तुम्हाला असे एकाच गट नंबरामध्ये तुम्हाला 3-4 प्रकारचे क्रॉपसुद्धा या ठिकाणी अटेंड करता येते. तर तुम्हाला ते कसं करायचं ते आता पाहू. आता मी त्या ठिकाणी पाहिलं सुद्धा 275 खाते क्रमांक निवडला होता, 105 गट नंबर निवडला होता. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता माझी जी जमीन आहे ती खरीप हंगामासाठी मी या ठिकाणी लागवड केली होती. आता बघू शकता माझं पहिलं 1.88 का 1.86 होतं, तर आता 0.88 क्षेत्र राहिलेलं आहे. जसं जसं तुम्ही भरत जासाल तर तसं हे क्षेत्र या ठिकाणी तुमचं पूर्ण होत जाणार आहे. तर आपण जसं अगोदर जे सिलेक्शन वगैरे करून भरलं तसंच सुद्धा तुम्ही या ठिकाणी समोरचे क्रॉप या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. नंतर या ठिकाणी तुमची पूर्ण माहिती भरून झाल्यावर तुम्हाला अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि जी माहिती तुमची पीक माहिती ती या ठिकाणी त्याच्यावर क्लिक करून ती अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी पीक माहिती अपलोड करायची, तर या ठिकाणी पीक माहितीवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर परिचय माहिती अपलोड करायची असेल तर परिचय माहिती अपलोड करायची आहे. आणि इथे बघू शकता माहिती अपलोड झालेली आहे, आता मेसेज येतो. आता अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी पीक पेर आहे किंवा तुमचा जो शेतात पेरलेले पीक आहे ते तुमच्या सातबाऱ्याला अटॅच झालेले आहे.